जिथे शांताई तिथे स्वस्ताई. शांताई टेक्स्टाईल्स होलसेल साडी डेपो. लग्न बस्त्याची खास सोय, उत्सवाचे एक सुंदर कारण म्हणजेच शांताई टेक्स्टाईल्स. शालू, Paithani, Banaras silk, fancy designs, Kashmir silk, Peshwai sari, Kanjeevaram sari, suiting and shirting. जिथे शांताई तिथे स्वस्ताई. थेट कंपनी ते ग्राहक सेवा, यामुळे प्रत्येक खरेदीवर तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत बचत होते. त्यामुळे खरेदीसाठी आता वाट कसली पाहताय? अहो, आजच भेट द्या शांताई टेक्स्टाईल्सला. आमचा पत्ता शाखा क्रमांक एक, यशवंतराव चव्हाण हायस्कूल समोर, रिंग रोड, फलटण. शाखा क्रमांक दोन, हॉटेल आशीर्वाद मच्छी समोर, मोतीबाग, इंदापूर रोड, बारामती.
ॲडव्होकेट नरसिंह निकम म्हणाले की श्रीरामची बरोबरी नेहमी रणजितदादांच्या कारखान्याबरोबर खासगी काढलेली आहे. श्रीरामची बरोबरी माळेगावच्या किंवा सोमेश्वरच्या कारखान्याबरोबर केली.
आम्ही श्रीरामची बरोबरी कुणाही बरोबर करत नाही. माळेगावची पद्धत तुम्हाला माहिती आहे. त्या ठिकाणी तिकट तिथल्या ऊस उत्पादकाला त्यांच्या सभासदाला एक दर असतो, गेटकेनला वेगळा दर असतो. श्रीराममध्ये तसं काही होत नाही. तसं जर केलं तर त्या ठिकाणी मग इथल्या सभासदाला वेगळा, दुसऱ्या ऊस उत्पादकाला वेगळा, असं केलं तर सभासदाला वाढीव दर देता येईल. पण हे करणं उचित नाही. सर्वच ऊस उत्पादकांना सर्वच ठिकाणी एकच दर असतो. हे पूर्वीच्या गोष्टी होत्या, सभासदाला त्यावेळेला वेगळ्या प्रकारे ते ह्याच्यामध्ये सभासदाला दर वाढवून द्यायचे. तुमच्या टिपरीमध्ये कांड्या टिपरीचा वेगळा दर निघायचा आणि तो फक्त सभासदाला मिळायचा खोडकीमध्ये. तसं आता राहिलेलं नाही, दर सगळ्यांना हा सारखाच द्यावा लागतो. तसं जर केलं तर सभासदांना वाढीव दर देता येऊ शकतो. आणि आपण बरोबरी करत असताना आपण काही कुणाही बरोबरी करत नाही. आपण आपल्या पद्धतीने उत्तम चालवायचा प्रयत्न करून जास्तीत जास्त कसा नफा हा त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा ऊस उत्पादकाचा होईल असाच आमचा त्या ठिकाणी प्रयत्न असतो. आता त्यांनी कारण नसताना त्यांच्याबरोबर आमची बरोबरी ओढवून घेतली. मला बरोबरी आम्हाला कोणाबरोबर करायचीच नाही बरोबरी, आम्हाला उत्तमपैकी चालून पुढे जायचं.